विकृत निलेश चव्हाणला पकडण्यामध्ये पोलिसांना अद्यापही यश आलेलं नाहीये. गेल्या 10 दिवसांपासून निलेश चव्हाण फरार आहे. पोलिसांची 3 पथकं निलेश चव्हाणच्या मागावर आहेत, तरी देखील निलेश चव्हाण पोलिसांच्या हाती लागत नाहीये. त्यामुळे निलेश कोणत्या बिळात जाऊन लपलाय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. पाहूयात.
10 दिवस उलटले, निलेश चव्हाण गेला कुठे? निलेश चव्हाण पोलिसांच्या हाती कधी लागणार? विकृत निलेश चव्हाण कोणत्या बिळात लपला? विकृत निलेश चव्हाण गेला कुठे असा प्रश्न निर्माण होतोय, कारण निलेश चव्हाण अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. वैष्णवीच्या आई वडिलांना धमकी दिल्यानंतर तो फरार झाला होता. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांची 3 पथकं निलेश चव्हाणच्या मागावर आहेत. निलेश चव्हाण विरोधात पोलिसांनी 2 दिवसांपूर्वी लुकआउट नोटीस जारी केली आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ निलेश चव्हाण घेऊन गेला होता. त्यानंतर कसपटे कुटुंबीय निलेशकडे बाळ घेण्यासाठी गेले होते. दरम्यान यावेळी निलेशनं कसपटे कुटुंबाला धमकावलं होतं. निलेश चव्हाणनं कसपटे कुटुंबाला पिस्तूल दाखवत धमकी दिली होती. या प्रकरणी निलेश चव्हाणवर बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्या दिवसापासून निलेश चव्हाण हा फरार झालाय. पोलिसांच्या 3 पथकाकडून निलेश चव्हाणचा शोध सुरू आहे. निलेश चव्हाणचा भाऊ आणि वडिलांची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आहे. तसंच निलेश चव्हाणचा लॅपटॉप देखील पोलिसांनी जप्त केलाय.
निलेश चव्हाण या प्रकरणात फरार आहे, त्याच्याविषयी काय आणखी अपडेट्स?
निलेश चव्हाणच्या शोधासाठी तपास पथकं पाठवलेले आहेत, त्याला देखील लवकरच अटक करू.
निलेश चव्हाणना धमकी दिल्यानंतर कसपटे कुटुंबाला जीवाची भीती वाटतीये, कारण निलेश चव्हाण हा विकृत असल्यामुळे तो काहीही करू शकतो. त्यामुळे त्याला लवकर अटक करण्याची मागणी कसपटे कुटुंबाकडून करण्यात आली आहे.
माझी अशी मागणी आहे, कारण तो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे आणि त्याच्याकडं, कारण माझ्या बाळाला ज्यावेळेस आम्ही घ्यायला गेलो त्यावेळेस त्याच्याकडे रिव्हॉल्वर होती. त्यांनी दमदाटी करून आम्हाला ते हाकलून दिलं, आम्हाला म्हणजे माझ्या भावांना हाकलून दिलं. त्यामुळं भविष्यात त्याच्यापासून माझ्या जीविताला धोकाही होऊ शकतो. त्यामुळं माझी अशी मागणी आहे की त्याच्यावरती कारवाई करून योग्य तो निर्णय घ्यावा.
निलेश चव्हाण हा विकृत आहे. निलेश चव्हाणचे काळे कारनामे काही दिवसांपूर्वी समोर आले. निलेश चव्हाण हा त्याच्या बायकोचा छळ करायचा, तसंच तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ देखील काढत असल्याचं समोर आलं होतं. पोलिसांनी त्याचा लॅपटॉप जप्त केलाय, तसंच त्याचा पोलिसांकडून शोधही सुरू आहे. मात्र निलेश चव्हाण सापडणार कधी असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.